कुसूर येथील बेपत्ता असलेल्या व्यावसायिकाचा धारदार शस्त्राने खून, शवविच्छेदनाच्या अहवालातून आले खुनाचे सत्य समोर, अज्ञातांवर गुन्हा दाखल. कराड तालुक्यातील कुसूर येथून राहत्या घरातून बेपत्ता झालेल्या एका व्यावसायिकाचा मृतदेह गुरुवारी संशयास्पद स्थितीत आढळून आला होता. या प्रकरणी शिवाजी लक्ष्मण सावंत यांच्या अकस्मात मृत्यूची नोंद तालुका पोलिसात झाली होती. पोलिसांनी अधिक तपास केला असता संबंधिताचा अज्ञातांनी धारदार शस्त्राने वार करून खून केल्याचे शवविच्छेदन अहवालातून स्पष्ट झाले आहे. या प्रकरणी अज्ञातांवर खुनाचा गुन्हा दाखल करून त्यांच्या शोधासाठी 4 पथके रवाना करण्यात आले आहेत. 1 सप्टेंबरला शिवाजी सावंत रात्री 8च्या सुमारास जेवण करून झोपण्यासाठी गेले होते. त्यानंतर दुसऱ्या दिवशी रात्रीपर्यंत घरी परत न आल्यामुळे कुटुंबियांनी त्यांचा शोध घेतला, मात्र ते कोठेही आढळून आले नाहीत. यामुळे त्यांचा भाऊ बाळासाहेब सावंत यांनी याबाबतची फिर्याद तालुका पोलीस ठाण्यात दिली होती. गुरुवारी सकाळी कुसूर येथील सोनारडोह नावाच्या शिवारात संतोष खाडे यांच्या शेतात शिवाजी सावंत यांचा मृतदेह ग्रामस्थांना आढळून आला. शवविच्छेदन केल्यानंतर मृत्यूचे कारण स्पष्ट झाले असून धारदार शस्त्राने वार केल्यामुळे शिवाजी सावंत यांचा मृत्यू झाल्याचे पोलिसांनी सांगितले आहे. तालुका पोलीस अधिक तपास करीत आहेत. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.